नमस्कार मंडळी, या गेटला येताना दुसरा पोचला आहे. हे बघा, हे झाड बघा, जवळ नाही बघा, ही पानं बघा, ही कसली पानं आहेत माहिती आहे का? ही मुतखड्याची पानं आहेत. ही बघा, ही ज्यांना ज्यांना मुतखडा होतो ना, ही पानं खायची. बघा, ही बघा, ही पत्रीची पानं बोलतात, जवळून बघा पाहिजे. ही बघा, ही पानं ना ज्यांना मुतखडा असेल ते सकाळी उठल्यावर ब्रश करून घ्यायचं. ब्रश करून घेतल्यावर काहीच पाणी बिणी चहा बी काहीच नाही घ्यायचं. फक्त याची 3 पानं हलक्या पाण्याने धुवून घ्यायची. ही पत्रीची पानं आहेत बघा, हलक्या पाण्याने धुवून घ्यायची आणि फक्त 3 पानं 3 या 4 दिवस खावा तुम्ही उपाशी पोटी. आणि खाल्ल्यानंतर काय 1-2 घंट्यांनी मग तुम्हाला असं वाटलं आता मला पाणी पिलं पाहिजे, चहा पिलं पाहिजे, तर तुम्ही पिऊ शकताय. पण खरं खरं ही औषधी पानं आहेत, ज्यांना बी कोणाला असेल तर हे खावा खरोखरच. आणि तुम्हाला असं वाटलं तर याचं एक पान हे बघा, हे तुम्हाला दाखवतो. हे बघा, मी एक पान तोडलं आहे. हे घरी न्या, कुंडी घ्या, माती असते ना त्याच्यात हे असे पुरवा. रोपवल्यानंतर काही दिवसांनी याला मुळं फुटतील, म्हणजे या पानाचं बी झाड उगतं. लाल माती घ्या आणि थोडं पाणी टाका, त्याच्यात असं पुरवा. पुरवल्यानंतर त्याचं झाड तयार होईल. मग जर तुम्हाला घरी रोजची खायला कोण आता कसं कोण कोण देतं आणून आपल्याला आणि कोण कोण देत नाही, कोणाला टाईम नाही भेटत, तर कोणी जर पहिल्या टायमाला दिलं तर ते पान तुम्ही घ्या आणि असंच पुरवा याच्यामध्ये, मातीमध्ये कुंडी घ्या छोटे, मग त्याचं ते झाड तयार होईल. म्हणजे तुम्हाला रोजची कोणाला सांगायची गरज नाही, ते तुम्ही रोजचे घरी बसले 3-3 पानं सकाळी उपाशी पोटी तोडून खाऊ शकता. ही बघा, ही पान नीट बघा, पान हे बघा, कसं पान. आज मला एकाने सांगितले तरी इथं भरपूर झाडं होते. आता काय माहिती आहे, हे जंगली झाडं आल्याने हे बघा, हे पूर्ण भरलेलं आहे. ही जागा आहे ना, हे पत्रीच्या झाडांनी पूर्ण भरलेलं आहे. पण हे जंगली झाडं आल्यामुळे ना ही पत्रीची झाडं म्हणजे काय काय मेली. आता फक्त 2-3 झाडं राहिले ते बघा, ते परत येणार, ते होणार ते. हे बघा, आता ही तोडतो पानं मी. पानं 5-6 पानं घेतो, एकाला पाहिजे.
कसं आपण कोणाला औषधी देतो, तर जेवढं जेवढं तुम्ही करणार आणि नेहमी कधी बी दुसऱ्यांचा विचार करा. खरोखर सांगतो मी, असं नाही बोलत दुसऱ्यांचा विचार करा म्हणजे आपल्या घरातली प्रॉपर्टी त्याला द्या अशाच फ्रीमध्ये, पैसे द्या, दागिने बिगिने असेच घाला, हे नाही बोलत. सहकारी म्हणजे कशी एक मदत म्हणून. तुम्हाला वाटतं बाबा हे झाड हे आपल्या कामाचं नाही, हे झाड तर बाबा दुसऱ्या कामासाठी चांगलं आहे, तर ते करा. जर 5-6 पानं तुम्ही लोकांना नेऊन देत असेल तर त्यात कुठली मेहनत आहे तुमची? तुम्हाला दिसलं बाबा हे झाड आहे, त्याला त्याला देऊन द्या, ते द्या, हीच खरी मदत असते. म्हणून दुसऱ्यांचा विचार करा तर आपला विचार खरोखरच सक्सेस होईल. ही बघा, ही कॅबिन आहे आणि तिथं ते दाखवले ते मशीनच्या होड्या लागतात कशाला आम्हाला येणे जाण्यासाठी. आणि हे आमच्या बोटी आहेत बारक्या, काही फगवाले आहेत, काही जाळवाले आहेत, तरती जाळवाले. आणि आम्ही इथं बोटीच्या इथं बघा, बघू शकताय, बिलकुल घाणबीण नाही, साफसुथरी ठेवतो आम्ही बोटवाले. कसं आहे, साफसुथरी ठेवल्याने तिथं आम्हाला मच्छर कधी चावत नाही. आणि ते कधी कधी कोणाच्या जेटीवर गेले ना तर मच्छर कधी कधी कचऱ्यामुळं एवढं मच्छर असतं ना की उभं नाही राहत. हे बघा, पण इथं आता बघा संध्याकाळची वेळ झालेली आहे, 5:30 वाजलेले आहेत. तुम्ही बघू शकता एक बी मच्छर नाही बघा, हे बघा, एक बी नाही. नाही तर कसं घाणी आणि कचऱ्यामुळे ते मच्छर त्या घाणी साईडला जास्त येतात. पण आता तुम्ही बघू शकता 5:30 वाजलेले आहेत, 5-5:30 वाजलेले आहेत. बघू शकता मच्छर बिलकुल एक नाही बघा. जिथं घाण असणार, कचरा असणार, तिथं मच्छर असणारच असणार. हे बघा, हे जंगली कुत्रे हे रात्रभर जागा असतात. कधी कोण आलं बिलं रात्री तर ही म्हणजे थोडी आम्हाला कोळी लोकांना सेफ्टी आहे. आणि हे आपले कंपनीचे नमस्कार, तुमचं नाव सांगा.
संजय जाधव.
हां, तुमचं बी सांगा.
उत्तमराव मोहिते.
हां, हे आता सेकंड शिपला आलेले आहे आणि यांचे बी आम्हाला चांगले म्हणजे चांगलीच जास्त सहकार्य होते. कधी प्यायला पाणी आम्ही कधी कधी विसरतो घाईघाईमध्ये आल्यावर, मग ते आम्हाला सहकार्य करतात. कधी बाबा पाणी बिनी बॉटल बिटल भरून देतात. कारण काय यांची आम्हाला चांगलं सहकार्य आहे म्हणून आम्हाला कोळ्या लोकांना इथं मच्छीमार लोकांना व्यवस्थित आहे. आणि कधी बी कुठली काय छोटी मोठी मदत लागली तर ते आम्हाला सहकार्य करतात. ते आता सेकंड शिपला आले. इथे तीन शिपं जातात, फर्स्ट शिप, सेकंड शिप, आता थर्ड शिप. आता हे 10 वाजेपर्यंत आहेत, 10च्या नंतर 11 वाजेपर्यंत, 11च्या नंतर मग दुसरे येणार, नाईटवाले येणार.
11 11 11. 11 ते सकाळी 7.
तर यांच्यामुळं जे आहेत 3 शिपला असतात ना जेटीमुळे, यांच्यामुळं बघू शकता जेटीवर कुठं घाण दिसते का बघा, बिलकुल साफसुथरे आहे. आणि सकाळी आल्यावर झाडू बिडू मस्त व्यवस्थित मारतात. कुठं कचरा असला की उचलून त्या डरमात टाकतात बघा. कारण का आपण बी जर यांच्यासारखं असं हे केलं ना तर खरंच मुंबई आपली मस्त स्वच्छ राहील आणि सुरक्षित राहील. मग हे कसं आपल्याला सांगायला नाही लागत, आपण स्वतःहून करायचं तर सगळीकडं स्वच्छता राहील. हे बघू शकता, हे बघा, ही गोदरेज जेटी आहे. इथून आम्ही बोटी ढकलून आम्ही असं उतरतो. मस्त छान जेटी आहे. हे बघ, जी घाण येते ना, चिखल, थैली, पिशवी काय वगैरे कचरा विचरा, कंपनीची माणसं 15 या 20 दिवसात ते पाठवून ही जेटी साफ करून घेतात. कंपनीतर्फेच येतात, गोदरेज कंपनीतर्फेच येतात माणसं आणि जेटी साफ करून घेतात. हे बघा, बिनधास्त तुम्ही धावू शकताय, घाण सुद्धा काहीच नाही. हे बघा, हे बघा, एकदम साफसुथरे. तर प्रत्येक असे बंदरावाल्याने असा विचार केला ना की साफसुथरी ठेवलं पाहिजे, ते आपल्यासाठी चांगलं आहे. आणि लोक बाहेरचे येणारे बी बोलतील अरे वा, चांगली साफसुथरे आणि जेटी बी मस्त बघण्यालायकी आहे, उभं राहणे लायकी आहे. इथं मच्छर बी नाही, काय नाही. बघू शकते बघा.